Kark rashi ही केवळ एक राशी नसून ती भावना, स्मृती, अंतर्मन आणि सुरक्षिततेचे प्रतीक आहे. Kark राशीच्या व्यक्ती बाहेरून शांत दिसतात, पण आतून ते आयुष्याच्या प्रत्येक टप्प्याचा खोल विचार करणारे असतात. पैसा, यश आणि वैभव याकडे त्यांचा दृष्टिकोन इतर राशींपेक्षा वेगळा असतो. त्यांना फक्त श्रीमंत व्हायचं नसतं, तर स्थिर, सुरक्षित आणि सन्मानपूर्वक जीवन हवं असतं. मागील अनेक वर्षात Kark राशीने भावनिक आघात, आर्थिक चढउतार, कुटुंबासाठी केलेले त्याग आणि स्वतःच्या गरजा मागे ठेवण्याची सवय अनुभवली आहे. त्यामुळे अनेक वेळा त्यांना वाटतं की आपण इतरांइतके पुढे का नाही गेलो. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की Kark राशीचा खरा उत्कर्ष उशिरा होतो, पण जेव्हा होतो तेव्हा तो मूलभूत, टिकाऊ आणि पिढ्यानपिढ्या टिकणारा असतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष Kark राशीसाठी केवळ एक नवीन वर्ष नाही, तर जुना संघर्ष संपवून नवा आर्थिक अध्याय सुरू होण्याचा काळ आहे. यावर्षी पैसा अचानक येण्याआधी निसर्ग, ग्रह आणि तुमचं स्वतःचं अंतर्मन तुम्हाला काही सूक्ष्म संकेत देत आहे. हे संकेत ओळखणं, समजून घेणं आणि त्यावर योग्य वेळी कृती करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. या व्हिडिओमध्ये दिलेल्या अठरा शुभ संकेत हे कल्पनाविलास नसून Kark राशीचा स्वभाव, चंद्राचा प्रभाव, शनी गुरुची हालचाल आणि प्रत्यक्ष आयुष्यातील अनुभवावर आधारित आहे. हे संकेत सांगतात की श्रीमंत आधी तुमच्या मनात जन्म घेते, मगच ती तुमच्या हातात येते. पहिला संकेत आहे की आता काहीतरी मोठं करायचं आहे. ही अस्वस्थ पण शक्तिशाली भावना आहे. Kark राशीचे लोक स्वभावाने सुरक्षिततेला प्राधान्य देतात. जोपर्यंत परिस्थिती फार अस्वस्थ करत नाही तोपर्यंत ते बदल टाळतात. पण दोन हजार सव्वीसच्या आधी तुमच्या मनात जी भावना निर्माण होईल ती वेगळी असेल. ही भावना अशी असेल, सध्याचं काम योग्य असूनही अपूर्ण वाटेल, हेच आयुष्य नाही अशी अंतर्गत कुचंबना जाणवेल. जास्त पैसा कमवण्याची नाही तर मोठं आयुष्य जगण्याची इच्छा निर्माण होईल. ज्योतिषदृष्ट्या हा संकेत चंद्रावर गुरुचा प्रभाव वाढत असल्याचा आहे. हा प्रभाव केवळ संधी देत नाही तर जोखीम घेण्याची मानसिक ताकद देखील देतो. अनेक Kark राशीचे लोक याच टप्प्यावर व्यवसाय, गुंतवणूक किंवा मोठा करिअर बदल करतात. दुसरी घटना आहे जुन्या आर्थिक चुका पुन्हा आठवणे, पश्चातापासाठी नाही तर परिवर्तनासाठी. दोन हजार सव्वीस पूर्वी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आर्थिक चुका अचानक आठवू लागतील. या आठवणी त्रासदायक नसतील तर शिकवण देणाऱ्या असतील. उदाहरणार्थ, चुकीच्या माणसावर केलेला विश्वास, कमी पगारावर जास्त वर्षे काम करणे, भीतीमुळे संधी नाकारणे. महत्त्वाचं म्हणजे या चुका आठवताना स्वतःवर राग येणार नाही, उलट आता असं होऊ देणार नाही असा निर्धार बनेल. हा संकेत दर्शवतो की तुमचा आर्थिक कर्मचक्र बदलत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा शनी जुन्या कर्मांची आठवण करून देतो आणि गुरु पुढचा मार्ग दाखवतो तेव्हा माणूस श्रीमंतीच्या दिशेने वळतो. तिसरा संकेत आहे घर, जमीन, प्रॉपर्टी याकडे वाढणारे तीव्र आकर्षण, स्थैर्याचा संकेत. Kark rashi आणि प्रॉपर्टी यांचा अतूट संबंध आहे. चंद्र स्थावर मालमत्तेचा कारक ग्रह आहे. दोन हजार सव्वीसच्या आधी जर तुम्ही खालील गोष्टी अनुभवत असाल तर हा फार मोठा शुभ संकेत आहे. स्वतःचं घर असावं अशी तीव्र इच्छा, जमीन, फ्लॅट, प्लॉट याबद्दल माहिती शोधणे, रिअल इस्टेटशी संबंधित बातम्यांकडे ओढ. आकर्षण केवळ भावनिक नसून आर्थिक बुद्धिमत्तेचा उदय आहे. अनेक वेळा Kark राशीचे लोक दोन हजार सव्वीसमध्ये प्रॉपर्टीमधूनच मोठा नफा, स्थिर उत्पन्न, दीर्घकालीन संपत्ती निर्माण करतात. हे संकेत सूचित करतात की तुमचा पैसा उडणारा न राहता मूळ रोवणारा होणार आहे. चौथा संकेत आहे कुटुंबाकडून मिळणारा अचानक आणि ठाम पाठिंबा. Kark राशीसाठी कुटुंब हे केवळ आधार नसतो, तर भाग्याचा स्रोत असतो. दोन हजार सव्वीसच्या आधी तुम्हाला जाणवेल की आई वडील किंवा तुमच्या निर्णयावर विश्वास ठेवू लागतील. आधी विरोध करणारे लोक शांत होतील. आर्थिक बाबतीत मदत किंवा सल्ला मिळू लागेल. हा बदल सहज होत नाही. हा संकेत दर्शवतो की तुमची ऊर्जा सकारात्मक दिशेने वळली आहे. ज्योतिषशास्त्रदृष्ट्या हा चंद्राचा उच्च कंपनावस्थेतील परिणाम असतो, ज्यामुळे कुटुंबाचे आशीर्वाद थेट धनयोगात रूपांतरित होतात. पाचवा संकेत आहे पैशाशी, सोन्याशी, घराशी संबंधित स्वप्नांची वाढ. Kark राशीचे लोक स्वप्नांच्या माध्यमातून भविष्य संकेत सर्वात आधी मिळवतात. दोन हजार सव्वीसच्या आधी जर तुम्हाला पैसे मिळण्याची स्वप्ने, सोनं दागिने, नवीन घरात प्रवेश, मोठ्या जागेत राहण्याची दृश्य अशी स्वप्ने वारंवार पडत असतील तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. ही स्वप्ने केवळ इच्छा नसतात, अवचेतन मनातील धनयोगाचे संकेत असतात. सहावा संकेत आहे जुने कर्ज, अडकलेले पैसे आणि आर्थिक ताण हळूहळू सुटू लागेल. Kark राशीचे लोक अनेकदा आर्थिक ओझे मनात साठवून ठेवतात. दोन हजार सव्वीसच्या आधी तुम्हाला जाणवले की दीर्घकाळ चाललेले कर्ज फेडण्याची सोय होत आहे. अडकलेले पैसे अचानक परत येत आहेत. खर्च असूनही आर्थिक घुसमट कमी होत आहे. हा संकेत फार महत्त्वाचा आहे, कारण श्रीमंतीच्या आधी जुनी बंधने काढून टाकली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार शनी जेव्हा जुनं ऋण फेडायला मदत करतो आणि गुरु पुढील मार्ग मोकळा करतो, तेव्हाच मोठ्या धनयोगांची सुरुवात होते. सातवा संकेत आहे कामात भावनांऐवजी प्रचंड एकाग्रता आणि व्यावहारिकता येणे. Kark राशीची ओळख भावनांमुळे नाही, पण दोन हजार सव्वीसच्या आधी एक मोठा मानसिक बदल घडेल. काम करताना भावनिक चढउतार कमी होतील. हे काम पैसे कसे वाढवेल यावर लक्ष जाईल. वेळ, मेहनत आणि मोबदला याचा ताळमेळ लावला जाईल. हा बदल म्हणजे श्रीमंत लोकांची मानसिकता तयार होणे. Kark राशीसाठी हा बदल सहज नसतो, पण एकदा झाला की आर्थिक प्रगती वेगाने होते. आठवा संकेत आहे प्रभावशाली, आर्थिकदृष्ट्या मजबूत लोकांशी ओळख वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी अचानक वरिष्ठ अधिकारी, यशस्वी व्यावसायिक, मोठ्या गुंतवणूकदाराशी संपर्क वाढू लागेल. हे लोक तुम्हाला थेट पैसा देणार नाहीत, पण तुमची विचारसरणी बदलतील, संधी कशी ओळखायची हे शिकवतील. हा संकेत दर्शवतो की तुम्ही आता मोठ्या आर्थिक स्तरावर जाण्यास पात्र ठरत आहात. ज्योतिषशास्त्रानुसार हे लाभभाव सक्रिय झाल्याचे चिन्ह आहे. नववा संकेत आहे स्वतःच्या कौशल्याची खरी किंमत उमगू लागेल. पूर्वी Kark राशीचे लोक कमी मोबदल्यावर समाधान मानत, स्वतःच्या कष्टाचं मूल्य कमी समजत, पण दोन हजार सव्वीसच्या आधी मी याहून जास्त मिळवू शकतो ही जाणीव होते. स्वतःसाठी उभं राहण्याची हिंमत येते. कामासाठी योग्य दर, पगार किंवा हिस्सा मागण्याचं धाडस येतं.
हा संकेत म्हणजे आर्थिक आत्मसन्मान जागृत होणे, जो श्रीमंतीसाठी अत्यावश्यक आहे. दहावा संकेत आहे बचत, गुंतवणूक आणि आर्थिक नियोजनाबद्दल गांभीर्य वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी तुम तुमच्या सवयी बदलू लागतील. अनावश्यक खर्चावर नियंत्रण, पैशाचा हिशोब ठेवण्याची सवय, दीर्घकालीन गुंतवणुकीचा अभ्यास. हा बदल अचानक होत नाही, पण एकदा सुरू झाला की संपत्ती निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू होते. कर्क राशी जेव्हा शिस्तबद्ध आर्थिक नियोजन करते तेव्हा पैसा टिकतो आणि वाढतो. अकरावा संकेत आहे नोकरीपुरते मर्यादित न राहता स्वतंत्र उत्पन्नाचा विचार करणे. दोन हजार सव्वीसच्या आधी कर्क राशीच्या मनात येईल की फक्त पगारावर अवलंबून राहणं धोकादायक आहे. एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत हवेत, स्वतःचं काहीतरी उभं करावं. हा विचार म्हणजे श्रीमंतीच्या दिशेने टाकलेलं सर्वात महत्त्वाचं पाऊल. ज्योतिषशास्त्रानुसार हा दशा परिवर्तनाचा परिणाम असतो, जिथे व्यक्ती स्वावलंबनाकडे वळते. बारावा संकेत आहे भावनिक निर्णयांपेक्षा आर्थिक शहाणपण प्रबळ होणे. कर्क राशीची सर्वात मोठी अडचण म्हणजे भावना. पण दोन हजार सव्वीसच्या आधी निर्णय घेताना भावना मागे पडतात. फायदे तोटे शांतपणे विचारात घेतले जातात. दीर्घकालीन परिणामांचा विचार होतो. हा बदल म्हणजे श्रीमंतीच्या अगदी जवळ पोहोचल्याचा संकेत, कारण पैसा भावना नव्हे तर स्पष्ट विचारांना प्रतिसाद देतो. तेरावा संकेत आहे पैशाबद्दलची भीती हळूहळू नाहीशी होणे. कर्क राशीचे लोक मनाच्या खोल स्तरावर उद्या काय होईल या भीतीने ग्रस्त असतात. दोन हजार सव्वीसच्या आधी तुम्हाला जाणवेल की पैशाबद्दल सतत चिंता राहत नाही. भविष्यासंबंधी असुरक्षितता कमी होते. काहीतरी मार्ग नक्की निघेल असा शांत आत्मविश्वास निर्माण होतो. हा बदल अतिशय महत्त्वाचा आहे, कारण भीती असेल तिथे पैसा थांबत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र मजबूत झाल्यावर मानसिक सुरक्षितता वाढते आणि त्याचवेळी धन आकर्षित होऊ लागते. चौदावा संकेत आहे धार्मिक, आध्यात्मिक किंवा अंतर्मुख होण्याची ओढ वाढणे. दोन हजार सव्वीसच्या आधी कर्क राशीचे लोक खालील गोष्टींकडे ओढले जातील. देवपूजा, मंत्र, उपासना, दानधर्म, गरजूंची मदत, एकांतात बसून विचार करण्याची सवय. हा संकेत अनेकांना विरोधाभासी वाटतो, पण सत्य हेच आहे की जेव्हा अंतर्मन शुद्ध होतं तेव्हा बाह्य समृद्धी आपोआप येते. चंद्र आणि गुरु यांचा संयोग आध्यात्मिकता वाढवतो आणि त्याचवेळी धनयोग अधिक स्थिर बनवतो. पंधरावा संकेत आहे काही जुने मित्र, ओळखी किंवा सवयी आपोआप दूर होणे. दोन हजार सव्वीसच्या आधी तुमच्या आयुष्यात एक सूक्ष्म बदल घडेल. नकारात्मक लोकांशी बोलणं कमी होईल. वेळ वाया घालवणाऱ्या सवयी सुटतील. पूर्वी महत्त्वाचे वाटणारे लोक गौण वाटू लागतील. हा बदल वेदनादायक वाटू शकतो, पण हा संकेत सांगतो की तुमचं आयुष्य उच्च स्तरावर जाण्यासाठी स्वतःची साफसफाई करत आहे. श्रीमंतीच्या आधी माणूस सामाजिकदृष्ट्या अधिक निवडक होतो. सोळावा संकेत आहे वेळेची किंमत अचानक खूप तीव्रपणे जाणवू लागले. दोन हजार सव्वीसच्या आधी कर्क राशीच्या लोकांना जाणवे की वेळ वाया घालवणं अस्वस्थ करतं. प्रत्येक तासाचा उपयोग करावा वाटतो. उगाच गप्पा, निरर्थक चर्चा कमी होतात. हा बदल म्हणजे श्रीमंत लोकांची वेळेबाबतची जाणीव विकसित होणे. पैसा वेळेचा आदर करणाऱ्यांकडेच टिकतो.
सतरावा संकेत आहे, अनपेक्षित पण मोठी आर्थिक संधी अचानक समोर येईल. दोन हजार सव्वीसमध्ये Kark राशीच्या आयुष्यात नवी ऑफर, नवा प्रोजेक्ट, मोठा प्रोजेक्ट, अचानक मिळालेली संधी यापैकी काहीतरी नक्की घडेल. ही संधी सुरुवातीला भीतीदायक वाटू शकते, पण ती नाकारली तर पश्चाताप होईल, स्वीकारली तर आयुष्याचा प्रवाह बदलेल. हा संकेत दर्शवतो की भाग्य तुमची परीक्षा घेत आहे. आणि अठरावा संकेत आहे, मी हे नक्की करू शकतो. हा ठाम आणि शांत आत्मविश्वास. हा अंतिम आणि सर्वात निर्णायक संकेत आहे. Kark राशीच्या व्यक्तीच्या मनात जेव्हा आत्मविश्वास अहंकार न बनता स्थिर होतो, स्वतःवर पूर्ण विश्वास बसतो, बाह्य मान्यतेची गरज संपते, तेव्हा चंद्र पूर्ण बळात येतो. हा आत्मविश्वासच पुढे मोठे निर्णय, मोठी गुंतवणूक आणि मोठी संपत्ती घडवून आणतो. Kark राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नशिबावर अवलंबून राहण्याचं नाही, तर नशिबाला दिशा देण्याचं वर्ष आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेले अठरा शुभ संकेत हे एकमेकांपासून वेगळे नाहीत, तर एकाच प्रक्रियेचे वेगवेगळे टप्पे आहेत. जेव्हा हे संकेत तुमच्या आयुष्यात एकामागोमाग एक दिसू लागतात, तेव्हा समजून घ्या की तुम्ही आर्थिकदृष्ट्या नव्या उंचीवर जाण्यासाठी तयार आहात. श्रीमंत होणं म्हणजे फक्त पैसा वाढणं नाही, ते म्हणजे निर्णय क्षमतेत बदल, आत्मविश्वासात स्थैर्य, भावनांवर नियंत्रण आणि योग्य वेळी योग्य धोका घेण्याची ताकद. Kark rashi जेव्हा या टप्प्यावर पोहोचते तेव्हा पैसा त्यांना शोधत येतो. दोन हजार सव्वीसमध्ये Kark राशीच्या आयुष्यात जे धनयोग तयार होत आहेत ते अचानक संपणारे नाहीत, ते हळूहळू वाढणारे, टिकणारे आणि सुरक्षितता देणारे आहेत. जर तुम्ही या अठरा संकेतांपैकी बहुतेक संकेत अनुभवत असाल तर हे स्पष्ट आहे की जुने कर्मफळ पूर्ण होत आहेत, आर्थिक अडथळे मोकळे होत आहेत आणि भाग्य तुमच्या बाजूने वळत आहे. दोन हजार सव्वीसमध्ये Kark राशीचे लोक जे आर्थिक स्तर गाठतील ते केवळ त्यांच्यासाठीच नाही, ते त्यांच्या कुटुंबासाठी आणि पुढील पिढीसाठीही सुरक्षित भविष्य निर्माण करणार असतील.